गावातील कोंडी येथे आणि आपण बघू शकता की अ, याच्या बाजूला जी शेती आहे, ह्या शेतीच्या अ, अ, पूर्ण ही शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यामुळे कसं शेतकऱ्यांची नुकसानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
हा, इथं हे पाण्याच्या लाईनच्या ह्याच्यामुळे आमच्या इथं सरकारी ग्रामपंचायतीने बांधलेला धक्का होता ही पर्यासाठी, म्हणजे ही तो पडल्यामुळे पाणी पूर्ण पर्यातनं जायत नाही, पूर्ण आमच्या शेतात जाऊन आमच्या शेताचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे पंचायतीवाल्याने याला कुणालाही लक्ष सांगितलं असतं तर ते म्हणतात ते काम आमचं नाही. ते पाईपलाईनवाले पाडलेलं असेल तरी सुद्धा पंचायतीवाल्याने त्याच्यात लक्ष घालून आमच्या याचं हे करायला पाहिजे होतं, असं आमचं म्हणणं हे होतं त्याच्या मागचं. उद्या असं नुकसान आलं उद्या आणि उद्या तिथं आम्ही काय क- करून साफ करायला गेलो की उद्या ती पाईपलाईन तुटली की परत तुम्ही लोक येऊन आम्हालाच दोष देणार, बुवा ती पाईपलाईन तुम्ही तोडली आता तुम्ही भरून द्या. मग आम्ही शेतीची नुकसान करायची का तुमच्याकडं अं, हे क- करायचं नाही, शेतकऱ्यांना काय करायचं नेमकं त्याच्या मागं हे हा.